Lahuji Salve Ustad हे एकोणीसाव्या शतकातील एक मजबूत नाव म्हणता येईल. त्यांना क्रांतिगुरू असं का म्हटलं जायचं माहिती? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर क्रांतिकारक, समाजसुधारक आणि शस्त्रास्त्र प्रशिक्षक अशी लहुजींची ओळख होती. लहुजींचे पूर्वज हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात होते. लहुजींचे साळवे हे मातंग घराणे पुण्याजवळच्या पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या पेठ या गावचे होते. शिवाजी महाराजांनी या घराण्याला राऊत या पदवीने गौरवलं होतं. लहुजींच्या वडिलांचं नाव raghoji salve राऊत असं होतं. असं म्हणतात raghoji salve यांनी दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या काळामध्ये पुरंदरच्या भागामध्ये जिवंत वाघ पकडला होता आणि हाच पराक्रम ऐकून पेशव्यांनी राघोजी साळवेंची शिकारखाना आणि शास्त्रागार प्रमुख म्हणून नेमणूक केली होती. अठराशे सतराला पेशव्यांचे इंग्रजांसोबत भयानक युद्ध झालं. बारा दिवस राघोजींनी आणि सळसळत्या तरुण रक्ताच्या तेवीस वर्ष वयाच्या लहुजी साळवेंनी आपल्या मावळ्यांना सोबत घेतलं आणि इंग्रजांविरुद्ध प्रखर लढा दिलेला. raghoji salve मात्र या लढाईमध्ये इंग्रजांच्या हातून लहुजींच्या समोरच शहीद झाले. पेशव्यांचा पराभव झाला आणि पुणे हे ब्रिटिशांच्या तावडीत गेलं. पण लहुजींच्या मनात बदल्याची आग भडकत होती. अठराशे अठरा साली दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या पराभवानंतर मराठी सत्तेचा अंत झाला आणि हिंदवी स्वराज्याचं निशाण शनिवार वाड्यावरनं हटून इंग्रजांचा युनियन जॅक तिथं झळकला. राघोजींनी जिथे देह ठेवला तिथेच लहुजींनी वडिलांची समाधी उभारली आणि ही समाधी अजूनही वाकडेवाडी इथं आहे. या समाधीजवळ लहुजींनी शपथ घेतली की मरेन तर देशासाठी आणि जगेन तर देशासाठी. आयुष्यभर त्यांनी ब्रह्मचर्य स्वीकारलं. त्यांनी ठरवलं इंग्रजांना हाकलून लावायचं असेल तर युद्धकलेमध्ये प्रशिक्षित झालंच पाहिजे आणि त्यासाठी लहुजी साळवेंनी पुण्यातल्या गंजपेठेत आखाडा म्हणजे तालीम सुरू केली. लहुजी त्यांच्या आखाड्यामध्ये युद्धकला, लढाईची तालीम आणि शारीरिक प्रशिक्षण द्यायचे. युद्धकला, घोडेस्वारी, तलवारबाजी, बंदूक चालवण्याचं प्रशिक्षण ते तिथं द्यायचे. त्यांनी अनेक समाजसुधारक आणि क्रांतिकारक तिथं घडवले आणि म्हणूनच लहुजींना क्रांतिगुरू असं म्हणतात. त्यांचे सुरुवातीचे शिष्य म्हणजे mahatma phule. लहानपणापासूनच ज्योतिबा आणि त्यांचे मित्र सदाशिव गोवंडे हे लहुजींच्या आखाड्यामध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी जात असायचे. तलवार, दांडपट्टा, निशाणबाजीमध्ये ज्योतिबांना लहुजीने इतकं तरबेज केलं होतं की ज्योतिबा जेव्हा दांडपट्टा फिरवायचे तेव्हा त्यांचं कौशल्य पाहण्यासाठी लोकांची गर्दी उडायची असं म्हणतात. mahatma phule लहुजींना गुरुस्थानी मानत असायचे. mahatma phule आणि सावित्रीबाई फुलेंनी भारतामध्ये अस्पृश्य आणि स्त्रियांना, मुलींना शिक्षण देण्याचं क्रांतिकारी कार्य हातात घेतलं होतं. होणाऱ्या विरोधामुळं फुले दाम्पत्याच्या जीवालाही धोकाच होता.
अशा प्रसंगी लहुजी साळवेंनी आपल्या आखाड्यातल्या चार पाच मातंग सैनिकांना फुलेंच्या रक्षणासाठी तैनात केलं होतं. अठराशे अठ्ठेचाळीस साली तर लहुजींच्या तालमीमध्ये सावित्रीबाई फुले यांची मुलींची शाळा भरत असायची असं सांगितलं जातं. महात्मा फुलेंच्या शाळेत अस्पृश्यांनाही प्रवेश होता, तेव्हा लहुजी यांनी मातंग वस्तीमध्ये जाऊन तिथल्या मुलींना मुलांना फुलेंच्या शाळेत पाठवण्याचं काम करायचे. फुलेंच्या शाळेतील अस्पृश्य मातंग समाजातील पहिली विद्यार्थिनी होती मुक्ता साळवे, जी की लहुजींचे थोरले भाऊ शिवजी साळवे यांची ती मुलगी होती. तिने अस्पृश्यांच्या पिळवणुकीविरुद्ध लिहिलेला मांग महारांच्या दुःखाविषयी निबंध हा अजरामर ठरला होता. तो निबंध ज्ञानोदय या मासिकामध्ये एक मार्च अठराशे पंचावन्न ला प्रकाशितही झाला होता. त्याचं इंग्रजीमध्ये भाषांतर करून तो निबंध इंग्लंडच्या राणीकडे सुद्धा पाठवण्यात आला होता. अस्पृश्य समाजासाठी शैक्षणिक कार्य केल्याबद्दल शिक्षण खात्याने सोळा नोव्हेंबर अठराशे बावन्न रोजी फुलेंचा सत्कार केलेला. त्या समारंभाला लहुजी वस्ताद जातीने हजर होते. लहुजी वस्ताद यांचे दुसरे शिष्य म्हणजे भारतीय सशस्त्र क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाणारे क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके. त्यांना लहुजींनी युद्धकला शिकवली आणि अठराशे एकोणऐंशीच्या उठावामध्ये मदतही केली. इंग्रज रामोशी यांच्या बंडामध्ये लहुजी किंग मेकरच्या भूमिकेत होते. अठराशे वीसच्या दशकातल्या रामोशी क्रांतीचे नेते म्हणवले जाणारे उमाजी नाईकांना लहुजींनी क्रांतिकारी प्रशिक्षण दिलेलं आणि इंग्रजांविरुद्ध बंडात त्यांनी सहकार्य देखील केलं. चाफेकर बंधूंना देखील लहुजींनी लढाईची तालीम दिलेली. वासुदेव बळवंत फडकेंच्या अठराशे ऐंशीच्या बंडामध्ये त्यांना लहुजींची महत्वपूर्ण साथ मिळाली होती. लहुजींनीच रामोशी टोळ्यांची आणि वासुदेव बळवंत फडकेंची गाठ घालून दिली होती. फडकेंनी लहुजींच्या आखाड्याची एक शाखा सदाशिव पेठेतल्या ब्राह्मण वस्तीत सुरू केली. पुण्यातल्या नरसोबा देवळाच्या आवारामध्ये चालणाऱ्या तलवार दांडपट्ट्याच्या आखाड्यात टिळकही आपल्या विद्यार्थी दशेत जात असायचे. नंतरच्या काळातही लोकमान्य टिळकांनी लहुजींच्या आखाड्यामध्ये शारीरिक खेळ आणि युद्धाचं प्रशिक्षण घेतलेलं. समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर हे देखील लहुजींच्याच आखाड्यात शिकले. अशी अनेक नावं सांगता येतील ज्याच्यामध्ये नाना मोरोजी, क्रांतीवीर मोरो विठ्ठल वाळवेकर, क्रांतीवीर नाना छत्रे, राव बहादूर गोवंडे, क्रांतिभाऊ खरे, क्रांतीवीर नाना दरबारे, महात्मा फुलेंचे सहकारी आणि समाज सुधारक वाळवेकर आणि परांजपे असे अनेक जण लहुजींचे शिष्य होते. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामात त्यांचे अनेक शिष्य सहभागी झालेले. लहुजींचा आखाडा म्हणजे एक क्रांतिकारी विद्यापीठच होतं. लहुजींनी अस्पृश्य समाजाला एकत्र करून ब्रिटिश राजवटींविरुद्ध सशस्त्र क्रांतीचं बीज रोवलं होतं. सर्व बंडकारांना लहुजींकडूनच प्रशिक्षण मिळत असावं असा संशय आल्यामुळं इंग्रजांनी अनेकदा लहुजींना अटक करण्याचा प्रयत्न केला, पण लहुजी नेहमीच सुटायचे. लहुजींनी पोलिसांचा ससेमिरा चुकवण्यासाठी पुणे सोडलं. कधी बैराग्याच्या वेशात, कधी पोतराज, फकीर, ज्योतिषी बनून ते पोलिसांना चकमा द्यायचे.
पुण्याबाहेर पडल्यानंतर लहुजी साळवेंनी कृष्णा खोरे, वारणा खोरे, पालीचा डोंगर, सातारा, पन्हाळा या दुर्गम भागांमध्ये प्रशिक्षण केंद्र उभारली. लहुजींना फिरंग्यांची राजवट उलटून टाकलेली पाहायचं होतं. अठराशे सत्तावन्नच्या उठावात भाग घेण्यासाठी लहुजींनी आपले बहादर शिष्य पाठवले होते. त्याचप्रमाणे शस्त्रांची मदतही पाठवली होती आणि म्हणूनच लहुजींना सशस्त्र क्रांतीचे आद्य प्रवर्तक आणि सर्व क्रांतिकारकांना घडवणारे क्रांतिगुरू म्हटलं जातं. सतरा फेब्रुवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी संगमवाडी परिसरात एका साध्याशा घरामध्ये लहुजी साळवेंची प्राणज्योत मालवली. गुरु शिक्षक असावे तर लहुजींसारखे. त्यांनी लावलेली क्रांतीची ज्योत आणि त्यामुळे झालेला लढा आणि मिळालेलं स्वातंत्र्य पाहता त्यांचे उपकार हा देश, हा महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. बाकी तुम्हाला शिक्षक दिनाच्या खूप शुभेच्छा.